नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीच्या Money Time या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येत आहोत. त्यासोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेल. सुरुवात करूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूजनं. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सलग पाचव्या दिवशी भारतीय शेअर बाजार कोसळला. सेन्सेक्स 1200 अंकांनी तर निफ्टी जवळपास 350 अंकांनी घसरला. बँकिंग क्षेत्रातल्या कंपन्यांमध्ये विशेषतः खासगी बँकचे शेअर आज पुन्हा एकदा घसरलेले पाहायला मिळाले. HDFC bank आणि ICICI बँकेसह कोटक बँकेचे शेअर देखील शुक्रवारी गडगडले. इन्फोसिस, TCS सारख्या दिग्गज IT कंपन्यांच्या शेअर्समध्ये देखील आज विक्रीचा जोर दिसला. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार डिसेंबरमध्ये नफा वसुली करत असल्याचं आजच्या विक्रीवरून स्पष्ट दिसलं. आज एका दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीचा जवळपास 10 लाख कोटी रुपयांचा चुराडा झाल्याचं पाहायला मिळालं. अदानी समूहाचे सर्वेसर्वा गौतम अदानी यांच्या विरोधात आरोप निश्चिती करणारे ब्रुकलिन फेडरल कोर्टाचे US attorney Breon piece हे 10 जानेवारीला पायउतार होणार आहेत. त्यांच्या जागी असिस्टंट अटॉर्नी कॅरोलिन पोकर्नी पदभार स्वीकारतील. अदानी समूह बिहारमध्ये आणखी 2300 कोटींची गुंतवणूक करणार आहे. प्रणव अदानींनी याविषयीची आज घोषणा केली. Gatishakti railway terminals, inland container depot आणि इंडस्ट्रीयल वेअरहाऊस पार्कमध्ये ही गुंतवणूक केली जाणार आहे. सोन्याच्या दरामध्ये आज देखील घसरण झाली. 10 ग्रॅम सोन्याचा दर 940 रुपयांनी घसरला. GST शिवाय 10 ग्रॅम सोन्याचा दर 75,840 रुपये इतका झाला. देशातील सगळ्यात मोठी कार निर्मिती करणारी कंपनी मारुती सुझुकी आता इलेक्ट्रिकल व्हेकल्सच्या सेगमेंटमध्ये प्रवेश करण्यास सज्ज झाली आहे. जानेवारी महिन्यात मारुतीची पहिली EV launch होईल. ई विटाराचं लॉन्चिंग भारत मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025 मध्ये होणार आहे.
बजाज ऑटोनं त्यांच्या इलेक्ट्रिकल स्कूटर चेतकचं 4 नवं व्हेरियंट बाजारात आणण्याचं निश्चित केलेलं होतं, त्यानुसार ते उतरवण्यात आलेले आहेत. नव्या बजाज चेतकमध्ये 35 लिटरची डिकी मिळणार आहे. ह्युंदाई मोटर यापुढे भारतातल्या ईव्हींसाठी एक्साइड इंडस्ट्रीची बॅटरी वापरणार आहे. त्यासाठी 2 कंपन्यांमध्ये करार करण्यात आलेला आहे. या कराराच्या घोषणेनंतर एक्साइड इंडस्ट्रीच्या शेअरमध्ये वाढ झालेली बघायला मिळाली. उद्या जीएसटी काउन्सिलची बैठक होणार आहे. बैठकीमध्ये 35% नवा स्लॅब तयार करण्याचा प्रस्ताव येणार आहे. या स्लॅबमध्ये सिन गुड्स म्हणजेच दारू, सिगरेट, तंबाखूचा समावेश करण्यात येणार आहे. आज शुक्रवार म्हणजे आज आपण टॅक्सबद्दल बोलतो आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत कर सल्लागार संजीव गोखले. गोखले सर स्वतः एक सनदी लेखापाल म्हणजे CA आहेत. गेल्या 3 दशकांहून अधिक काळ प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष दोन्ही करांविषयीचे समज आणि गैरसमज दूर करण्यासाठी ते काम करतात. आज आपल्याशी ते 31st विषयी बोलणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की 31st आणि इन्कम टॅक्सचा काय संबंध? आपण गोखले सरांकडनंच या संदर्भात माहिती जाणून घेऊया. सर, एक प्रश्न आहे की 31stला सगळेजण पार्टीच्या मूडमध्ये असतात, त्याचा इन्कम टॅक्सशी नेमका काय संबंध आहे?
श्रीरंग, 31stचा खरा संबंध इन्कम टॅक्सशी खूप जवळचा आहे. तो सुरू होतो आर्थिक वर्ष 31 मार्चला संपतो, त्यामुळे तिथेच खरा संबंध सुरू होतो. 31 जुलै ही नॉर्मली आपला income tax रिटर्न फाईल करण्याची पहिली जी नॉर्मल ड्यू डेट असते ती 31st आहे. मात्र त्यावेळेला ज्यांना रिटर्न फाईल करता आलं नाही किंवा काही जणांचं राहून गेलंय, अशांना एक शेवटली संधी म्हणून 31 डिसेंबर ही तारीख असते की त्याच्यानंतर ते विवरणपत्र किंवा income tax रिटर्न सादर करू शकणारच नाही. त्यामुळे 31stचा जशी आपण आनंदाचा किंवा साजरा करण्याच्या दृष्टीने त्याचा विचार करतो, तसा इन्कम टॅक्सच्या दृष्टीने income tax रिटर्न जर कोणाचं राहिलं असेल तर त्याच्यासाठी 31st आनंदाने आणि निश्चिंतपणे सादर करण्याच्या आधी income tax रिटर्न फाईल करावं आणि मग निश्चितपणे तो त्याचा आनंद साजरा करू शकतो. त्यामुळे 31 डिसेंबर ही तारीख आपल्याकरता एक आनंदाचा एक साजरा करण्याची क्षण असा जरी असला तरी इन्कम टॅक्सच्या दृष्टीने एक शेवटली संधी अशा दृष्टीने त्याच्याकडे बघायला हवं.
सर, पण विवरणपत्र म्हणजेच रिटर्न भरण्याची संधी आहे हे तर कळालं, पण ते नेमकं कोणी भरायला हवं हे सुद्धा तुम्ही थोडंसं सविस्तरपणे सांगितलं तर बरं होईल.
हो, ज्याला नॉर्मली करपात्र उत्पन्न असतं म्हणजे 3 लाखाच्या वर उत्पन्न असतं, असे सगळे पगारदार नोकर मंडळी, व्यावसायिक हे नॉर्मली 31 जुलैपर्यंत आपण रिटर्न भरा असं सांगतो, वेळेत मुदतीत भरा असं सांगतो आणि त्यामुळे ते त्यांचं रिटर्न फाईल होतं. पण बरेच वेळा काही जणांना ते शक्य होत नाही. कोणी मेडिकल इमर्जन्सीमध्ये असतं, कोणी परदेशात असतं किंवा बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की माझं उत्पन्न 3 लाखाच्या वर असेल तरी 7 लाखाच्या आत आहे आणि त्यांना हेही माहित असतं की आता 7 लाखाच्या आत उत्पन्न असेल तर मला कोणताच कर द्यायला लागत नाही.
त्यामुळे त्यांचा असा गैरसमज असतो की मला टॅक्स रिटर्न भरायलाच लागणार नाही. परंतु कायद्याप्रमाणे 3 लाखाच्या वर जर उत्पन्न असेल आणि जरी टॅक्स लागला नाही तरी तुम्हाला income tax रिटर्न भरणं हे अनिवार्य आहे. अशांसाठी ही एक चांगली संधी असते की त्यांनी आता आपण हा कार्यक्रम करतोय हे बघूनही बरेच जणांना कळेल की हो, माझं रिटर्न भरायचं राहिलं होतं, तर तो आता 31 डिसेंबरच्या आत ते भरू शकतात. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आता बरेच आर्थिक जे व्यवहार आहेत ते सर्वसामान्य माणसं जे आपण जे बँकेच्या फिक्स डिपॉझिट्स किंवा म्युच्युअल फंडातले व्यवहार हे income tax डिपार्टमेंटला त्याची आता माहिती पॅन नंबर प्रमाणे होत असते. तेव्हा अशा वेळी विवरणपत्र नाही भरलं, कदाचित उत्पन्न करपात्र मर्यादेच्या खाली पण असेल, परंतु डिपार्टमेंटला हे कसं कळणार? आणि त्यामुळे अशा वेळी नोटिसेस आता इश्यू होऊ शकतात किंवा व्हायला लागलेले आहेत की ज्याच्यातनं असं विचारणा होते की तुमचं रिटर्न फाईल केलं नाही, मात्र तुमचे आर्थिक व्यवहार मात्र मोठ्या रकमेचे झालेले आहेत. अशा वेळी आम्ही नेहमी सल्ला देतो की तुम्ही वेळ नसेल तर निदान आता तरी रिटर्न फाईल करा, जेणेकरून डिपार्टमेंटकडे ही माहिती जाईल की माझं उत्पन्न एवढंच आहे. अर्थात बरेच वेळा करमुक्त उत्पन्न असतं, त्यातून हे आर्थिक व्यवहार झालेले असतात. त्यामुळे काही जरी असलं तरी डिपार्टमेंटला हे कळावं की ह्या माणसाचं उत्पन्न किती आहे, आणि मग कदाचित त्यांना वाटलं तर ते तुम्हाला विचारणा करू शकतात की तुमचं उत्पन्न कमी असून एवढे एवढे मोठे आर्थिक व्यवहार कसे केले. पण शक्यतो माझा अनुभव असा आहे की रिटर्न फाईल केलं तर अशी विचारणा होत नाही, मात्र रिटर्न फाईलच नाही केलं तर निश्चितच नोटीस येऊ शकते. त्यामुळे माझ्या मते ज्यांना आर्थिक व्यवहार त्यांचे मोठे आहेत त्यांनी नक्कीच रिटर्न फाईल करावं. आणि एक शेवटला मुद्दा म्हणजे ज्यांना income tax रिफंड मिळवायचा आहे परंतु काही कारणामुळे तो रिटर्न भरला गेला नाही, त्यांनाही income tax रिफंडसाठी 31 डिसेंबरच्या आत रिटर्न फाईल करणं आवश्यक आहे, अन्यथा हा रिफंड त्यांना मिळू शकणार नाही. त्यामुळे अशा सर्व सर्व करदात्यांनी 31 डिसेंबरचा फायदा घेऊन आपलं रिटर्न वेळेत फाईल करावं.
ओके सर, पुढचा प्रश्न असा आहे की ज्याबद्दल आपण बोलतोय, उशिरा रिटर्न भरत असताना जर कराची रक्कम ही शून्य असली तरीही पेनल्टी लागते का आणि ती 5,000 रुपयांची पेनल्टी लागते का?
नाही, याबाबत खूप गैरसमज आहे. सर्वप्रथम म्हणजे ह्याला पेनल्टी म्हणत नाही, याला लेट फी म्हणतात. म्हणजे उशिरानी सादर केल्याबद्दल विलंब शुल्क असा त्याला मराठीत शब्द आपण म्हणू शकतो. हे विलंब शुल्क जर 5 लाखाच्या आत उत्पन्न असेल आणि करमुक्त उत्पन्न मर्यादेच्या वर असेल, म्हणजे 3 ते 5 लाखाच्या मध्ये असेल, तर केवळ 1,000च विलंब शुल्क द्यायला लागतं. तुझा जो प्रश्न आहे तर माझं उत्पन्नच शून्य असेल आणि तरी मला निल रिटर्न फाईल करायचं आहे तर मला हे विलंब शुल्क लागेल का? तर नाही लागणार. केवळ मी रिटर्न फाईल करायचं 31 डिसेंबरच्या आत. मात्र 5 लाखाच्या वर जर मला उत्पन्न असेल तर मात्र नक्कीच मला 5,000चं विलंब शुल्क मला भरायला लागेल. अर्थात मी हे सांगतोय हे ज्यांनी रिटर्न फाईल केलंच नव्हतं आधी आणि त्यांना आता 31 डिसेंबरच्या संधीचा फायदा घेऊन विवरणपत्र सादर करायचंय त्यांनाच हे विलंब शुल्क लागतं. ज्यांना सुधारित म्हणजे रिवाईज रिटर्न फाईल करायचं आहे त्यांना मात्र कोणतंही विलंब शुल्क लागणार नाही. ते आपले सुधारित विवरणपत्र 31 डिसेंबरच्या आत सहज फाईल करू शकतात. त्यामुळे तुझा जो मूळ प्रश्न आहे, शून्य इन्कम असेल तर कोणतंही विलंब शुल्क किंवा लेट फी न भरता केवळ विवरणपत्र ते सादर करू शकतात.
सर, तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला सुधारित विवरणपत्राचा, मात्र अनेकांना सुधारित विवरणपत्र म्हणजे काय आणि ते भरता येतं हेच माहिती नसतं, तर ते नेमकं काय असतं आणि त्यासाठी पण काही शुल्क लागतं का?
नाही, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे सुधारित विवरणपत्र भरायला कोणतंच शुल्क लागत नाही. मात्र असं लक्षात ठेवा की सुधारित विवरणपत्रासाठी मूळ विवरणपत्र हे वेळेत भरलं गेलं असलं पाहिजे. सुधारित याचा अर्थ आधीच्या विवरणपत्रात किंवा मूळ विवरणपत्रात काहीतरी चुका राहिल्या, काहीतरी राहून गेलं, काही उत्पन्न दाखवायचं राहून गेलं, किंवा कधी कधी एखादा रिफंड जो असतो तो मी मागितलाच नाही. बरेच वेळा असं होतं की आपण 31 जुलैच्या आधी विवरणपत्र सादर करतो तेव्हा 26S मध्ये जिथे आपले टॅक्स क्रेडिट दिसतं तिथे आपल्याला तो आपल्याला जे आपला टॅक्स कापलेला दिसत नसतो, मात्र तो आता दिसायला लागतो, कारण ज्याने टॅक्स कापला त्याने उशिरा ते सादर केलेलं आहे income tax डिपार्टमेंटला. मग आता प्रश्न पडतो की मला हा रिफंड गेला का? तर निश्चित नाही गेला. तुम्ही जर मूळ विवरणपत्र वेळेत भरलं असेल, त्याच्यात तो रिफंड किंवा परतावा मागितला नसेल, तर सुधारित विवरणपत्र अजूनही 31 डिसेंबरच्या आत भरून तुम्ही हा परतावा मागू शकता. किंवा एखादं उत्पन्न दाखवायचं राहिलं असेल तर ते दाखवून त्याच्यावर कर भरून तुम्ही रिटर्न फाईल करू शकता. किंवा एखादं नुकसान झालं असेल व्यवसायामध्ये, तेही मला वर्ग करायचंय पुढच्या पुढे, मूळ विवरणपत्र मात्र मी सादर केलं त्याच्यात ते नुकसान दाखवायचं राहिलंय, तेही आता करू शकता. म्हणजे प्रेक्षकांनी असं लक्षात ठेवावं की मूळ विवरणपत्रात काही जर मला बदल करायचा असेल की जो आता माझ्या ध्यानात आलाय, जेव्हा रिटर्न फाईल केला तेव्हा तो ध्यानात आला नव्हता, अशा वेळी 31 डिसेंबरच्या आत हे आपण करू शकतो. असं केल्याने आपण जे आता सुधारित विवरणपत्र सबमिट करू त्याच्यावर कार्यवाही होईल, म्हणजे तो रिफंड मिळेल किंवा टॅक्स धरला असेल तर तो योग्य आहे का तो तपासला जाईल. आधीचं विवरणपत्र हे रद्दबादल होईल. त्यामुळे सुधारित विवरणपत्र ही फार मोठी संधी कायद्यामध्ये करदात्यांना दिलेली आहे की त्यांनी झालेल्या चुका किंवा एखादी गोष्ट राहिली असेल तर ते नक्कीच सुधारित विवरणपत्र सादर करून ती चूक टाळू शकतात किंवा तो परतावा मागू शकतात.
सर, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा देखील income tax विभागानं फायदा उचलण्याचा सुरुवात केलेला आहे. गेल्या वर्षीपासून AIच्या मदतीनं TDS भरलेले पण रिटर्न न भरलेल्यांची नावं शोधण्यास सुरुवात झालेली आहे. अशांना आता नोटीस देखील यायला लागलेल्या आहेत. तर अशी नोटीस जर कोणाला आली तर त्यांनी काय करायचं?
सुदैवाने यावर्षी आताच तू म्हटल्याप्रमाणे नोटिसेस खूप आधी यायला लागल्यात, म्हणजे साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात यायला लागल्यात. गेल्या वर्षी तर अक्षरशः 25-26 डिसेंबरला या नोटिसेस आल्या आणि बरेच जण बाहेरगावी होते, 31 डिसेंबरच्या त्या आनंदात सुट्टीवर होते आणि अशा वेळी त्यांना खूप मोठं टेन्शन आलं की आता अशी नोटीस आल्यावर काय करावं. मला आठवतंय गेल्या वर्षी शेवटल्या ह्या 31 डिसेंबरच्या आधी अनेक फोन मला आलेले आणि एवढंच नाही तर मी वर्तमानपत्रात मी लेख लिहितो तर मी एक लेखात लिहिलेलं होतं की जर तुमच्याकडे ही माहिती असेल तर ती तू अगदी शेवटपर्यंत न थांबता आधीच डिपार्टमेंटनी अशा नोटिसेस का नव्हत्या काढल्या.
कमिशनर ऑफ इन्कम टॅक्सनी पण त्याविषयी खुलासा केलेला की हो, आमच्याकडनं हा उशीर झालेला आहे. मला वाटतं यावर्षी त्यांनी ही चूक सुधारून साधारण पहिल्या आठवड्यातच या नोटिसेस आलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की TDS झालाय ह्याचा अर्थ तुम्हाला उत्पन्न आहे. मग उत्पन्न असताना तुम्ही विवरणपत्र का नाही सबमिट केलं, का नाही सादर केलं, असा एक सरळ प्रश्न कोणाच्याही मनात येईल. आणि अशासाठी ही नोटीस येते की तुमचा TDS झालेला दिसतोय पण तुमचं विवरणपत्र सादर झालं नाही. अशा करदात्यांनी पुढच्या काही दिवसात 31 डिसेंबरच्या आत आपलं विवरणपत्र सादर करावं. असं केल्याने अर्थात त्याच्यात एक त्यांचा फायदा असा होईल की त्यांचं उत्पन्न जर करपात्र उत्पन्न मर्यादेच्या खाली असेल किंवा नॉमिनल नाममात्र कर लागत असेल तर तो TDSचा परतावा ते मागू शकतात. बरेचसे अनिवासी भारतीय असे आहेत की ज्यांना भारतात त्यांचं FDs आहेत, बँकेचे मुदत ठेवी आहे, त्याच्यावर टॅक्स कापला जातो आणि त्यांची अशी समजूत असते की आम्हाला करपात्र उत्पन्न नाही, त्यामुळे विवरणपत्र भरायची गरज नाही. मात्र त्यांचा जो कापलेला TDS आहे तो मोठ्या प्रमाणावर असतो आणि तो ते परत मागू शकतात. त्यामुळे ज्यांना TDS त्यांचा कापला गेलाय अशांना नोटीस आली असेल तो कुठलीही घाबरण्याची काही गरज नाही. विवरणपत्र सादर करा, तो TDS ची रक्कम त्याच्यात लिहा आणि परतावा मागा. अर्थात जर कर भरणा बाकी असेल तर कर मात्र भरायला लागेल. TDS वजा करताही जर कर भरणा जर लागू होत असेल तर कर मात्र भरायला लागेल. परंतु लक्षात घ्या, त्या नोटीसला न घाबरता 31 डिसेंबर पर्यंत या संधीचा वापर करून आपण विवरणपत्र सादर करा.
सर, तुम्ही नोटीसला घाबरू नका म्हणताय, पण 31 तारखेची मुदत पण जर उलटून गेली, काही लोकांना नाही भरता आला, तर मग त्यांनी काय करायचं?
हो, आता आपण म्हटल्याप्रमाणे जर 31 डिसेंबर ही मुदत गेली, ती अखेरची संधी असते आपलं विवरणपत्र सादर करायची. आणि मी म्हटल्याप्रमाणे उशिराने जर सादर केले असेल तर विलंब शुल्क हे घेऊनही सादर करता येते. मात्र तीही जर नाही शक्य झालं कोणाला तर एक शेवटला पर्याय असतो, तो म्हणजे अपडेटेड किंवा अद्ययावत रिटर्न. अर्थात ह्याच्यात एक फार मोठा तोटा असा आहे की ज्याला रिफंड हवा आहे किंवा परतावा मागायचा आहे त्याला ही संधी मात्र उपलब्ध होत नाही. 31 डिसेंबर नंतर येणाऱ्या पुढच्या 2 वर्षामध्ये म्हणजे 2026च्या मार्च पर्यंत आपण विवरणपत्र सादर करू शकतो. पण आपलं नॉर्मल जो विवरणपत्राचा फॉर्म आहे तो न होता फॉर्म you updated किंवा अद्ययावत विवरणपत्राचा एक वेगळा फॉर्म आहे तो सादर करता येतो. ही संधी केवळ ज्याला दिलेली आहे ज्याला काही करभरणा करायचा आहे. म्हणजे माझा जर कर चुकला असेल, भरला नसेल गेला आणि माझ्या आता लक्षात आलं पण तोपर्यंत 31 डिसेंबर पण होऊन गेला असेल तर अशा वेळी मी करभरणा करू शकतो. अर्थात श्रीरंग, आपल्या प्रेक्षकांनी लक्षात ठेवावं की ही जी जरी संधी दिली असेल तर त्याची फार मोठी किंमत income tax डिपार्टमेंट आपल्याकडनं वसूल करतं. एकतर 5,000चं विलंब शुल्क घेतं, राहिलेल्या करावर 1% दरमहा व्याज घेतं. एवढंच नव्हे तर जेवढा कर आपल्याला भरायचा आहे त्याच्या 25% रक्कम अतिरिक्त कर म्हणून आपल्याला भरायला लागते. म्हणजे मला 10,000 रुपये जर कर भरायचा असेल तर 2,500 रुपये मला अतिरिक्त कर भरायला लागेल, 5,000 विलंब शुल्क लागेल, व्याज लागेल या सगळ्यावर, आणि मग मला फॉर्म you भरता येईल. अर्थात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शक्यतो अशी पाळी येऊ देऊ नका. आज 20 तारीख आहे, आपण अजूनही आपल्या हातात वेळ आहे. त्यामुळे जी इन्कम टॅक्सनी नॉर्मल आपल्याला सुविधा दिली आहे, विवरणपत्र भरायची 31 डिसेंबरची जी उशिराने भरायची तारीख आहे तिचा वापर करा. आणि ते नाहीच जमलं काही कारणामुळे तर तो शेवटला पर्याय मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अद्ययावत करणं किंवा अपडेटेड रिटर्न फॉर्म you आपण भरू शकतो.
सर, मात्र खूप समस्या असतात अनेकांना, ज्यातली एक समस्या अशी आहे की एखाद्याला व्यवसायामध्ये नुकसान झालं, आर्थिक तोटा झालेला आहे आणि त्याने विवरणपत्र वेळेत सादर नाही केलं तर ते नुकसान पुढच्या वर्षासाठी त्याला वर्ग करता येतं का?
नाही, इथे फार मोठा तोटा त्या माणसाचा होऊ शकतो. आधीच त्याला बिझनेसमध्ये नुकसान झालेलं आहे. जर नुकसान झालं असताना वेळेत विवरणपत्र जर सादर केलं असेल तर नक्कीच ते नुकसान पुढल्या वर्षासाठी वर्ग करता येतं. इतकंच नव्हे तर पुढील 8 वर्षाकरता ते नुकसान वर्ग करता येतं. म्हणजे पुढल्या वर्षीही नुकसान झालं तर या वर्षीचं आणि पुढल्या वर्षीचं असं दोन्ही वर्षाचे नुकसान जे असतील ती पुढे त्याला वर्ग करता येते. आणि जेव्हा त्याला प्रॉफिट होईल, नफा होईल, तेव्हा त्याच्यावर त्याला टॅक्स भरायला लागणार नाही. आधी हे नुकसान त्याच्यासमोर ऍडजस्ट करता येईल. ही फार मोठी सुविधा income tax कायद्यामध्ये आहे. परंतु त्याच्याकरता जी सगळ्यात महत्वाची अट आहे की दिलेल्या मुदतीत तुम्हाला विवरणपत्र भरणं आवश्यक आहे. तुझा जो प्रश्न आहे की एखाद्याचं विवरणपत्र भरायचं राहिलंय आणि व्यवसायात नुकसान झालं असेल तर अगदी दुर्दैवाने त्याला हे नुकसान पुढल्या काळाकरता वर्ग करता येणार नाही. मात्र तरीही मी सांगेन त्यांनी विवरणपत्र सादर करावं. भले नुकसान त्याला पुढच्या काळाकरता वर्ग करता नाही आलं तर विवरणपत्र सादर करावं. आणि यानंतर येणाऱ्या पुढच्या काळात म्हणजे पुढच्या जुलैमध्ये विवरणपत्र मुदतीत सादर करावं. बरेच जण असं म्हणतात की आम्हाला व्यवसायातल्या प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची माहिती नव्हती, आमचा अकाउंटंट गैरहजर होता किंवा काही इतर काही अडचणी होत्या. अशा वेळी आम्ही सल्ला देतो की जी माहिती तुमच्याकडे आहे ती सादर करा, तेवढी सादर करा, ती चुकीची असेल तरी चालेल, कारण आपल्याला सुधारित विवरणपत्र भरायची आपल्याला संधी दिलेली आहे. जेव्हा तुमचा अकाउंट फायनल होतील, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट मिळेल, तेव्हा तुम्ही सुधारित विवरणपत्र नंतर भरा. कारण सुधारित विवरणपत्रामध्ये हे जे नुकसान जर असेल तर ते वर्ग करता येतं, मात्र मूळ विवरणपत्र त्याच्याकरता वेळेत भरणं आवश्यक आहे. त्यामुळे तुझा जो प्रश्न आहे, एखाद्याने जर तसं नसेल केलं तर यावेळेस त्याला ते नुकसान वर्ग करता येणार नाही, मात्र पुढच्या भविष्यात त्यांनी काळजी घेऊन वेळेत विवरणपत्र भरायची त्यांनी तेवढी कोशिश करावी.
सर, पण आता टॅक्स रिटर्न सादर करून काही उपयोग आहे का? त्याला काय नेमका फायदा तोटा काय आहे?
मला प्रश्न नाही कळला, परत सांग.
आता टॅक्स रिटर्न सादर जर केला तर त्याचा काही उपयोग आहे का?
नाही, मला ऐकू आला नाही, परत जरा रिपीट कर.
सरांपर्यंत आवाज पोहोचत नाहीये. सर, माझा आवाज येतोय तुम्हाला?
हो, आता येतोय, आता येतोय, बोल.
प्रश्न असा आहे की आता टॅक्स रिटर्न जर सादर केला तर त्याचा काही उपयोग आहे का?
पहिला पहिला शब्द कळत नाहीये, तर परत दोनदा दोनदा एक प्रश्न विचार.
टॅक्स रिटर्न आत्ता सादर केला तर त्याचा काही उपयोग आहे का? संजीव सरांपर्यंत आवाज येत नाही, ती तांत्रिक बाब आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करूया. मात्र आपण चर्चा करतोय ती म्हणजे 31st आणि टॅक्स संदर्भातला नेमकं काय कनेक्शन आहे त्याबाबत जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा संजीव सरांशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करूया, कारण ते आपल्याला समजावून सांगतायत की टॅक्स भरण्यासाठीची जी शेवटची मुदत आहे ती 31 डिसेंबरपर्यंत आहे. जर कोणी टॅक्स भरलेला नसेल तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. पुन्हा एकदा सरांकडे जाऊया. सर, प्रश्न असा आहे की आता टॅक्स रिटर्न सादर करून काही उपयोग आहे का?
हो, म्हणजे मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्याचं रिटर्न फाईल केलं नाही अशाने आत्ताच करायला पाहिजे. मात्र मगाचा तुझा जो प्रश्न होता तो लॉस, ज्याला नुकसान झालं त्याच्याकरता संबंधाचा होता. ज्याला नुकसान झालेलं आहे अशांना रिटर्न सादर करून काही फायदा नाही. ते नुकसान लक्षात घ्या, नुकसान इतर उत्पन्नासमोर ऍडजस्ट करता येईल. म्हणजे आपण उदाहरण घेऊ, मला व्यवसायामध्ये 1 लाखाचं नुकसान झालंय आणि मला भाड्याचं उत्पन्न 2 लाख आहे, तर मला भाड्याच्या 2 लाखातनं 1 लाख मला अजूनही करता येईल. म्हणजे माझं भाड्याचं 2 लाख वजा 1 लाख, 1 लाखावर मला मला विवरणपत्र भरता येईल. मात्र नुकसान पुढल्या वर्षाकरता वर्ग करायचं असेल तर मात्र मला विवरणपत्र वेळेतच सादर करायला हवं होतं. भले ते चुकीचं असेल तर ते सुधारता येईल मला, परंतु जर मुळातच ते विवरणपत्र सादर झालं नसेल तर आता उशिराने मला नुकसान वर्ग करता येणार नाही. मगाचा जो मुद्दा होता तो अशा पद्धतीचा होता.
ओके सर, निवासी भारतीयांची परदेशात गुंतवणूक असेल तर तसं विवरणपत्रात नमूद करावं लागतं का?
हो, हा फार महत्वाचा मुद्दा. सध्या डिपार्टमेंट याबाबत खूप जागरूक झालेला आहे. जे भारतात परत आलेले आहेत आणि काही वर्ष भारताच्या बाहेर होते आणि आता भारतात पुन्हा स्थायिक झाले आहेत, कदाचित रिटायरमेंट नंतर ते भारतात आलेले आहेत, अशा बऱ्याच भारतीय निवासी नागरिकांची परदेशात काही गुंतवणूक असू शकते, काही बँकेची खाती असू शकतात, काही शेअर्स असू शकतात, काही बिझनेस इंटरेस्ट असू शकतात. इन्कम टॅक्सच्या नियमाप्रमाणे अशा सगळ्या निवासी भारतीयांनी आपल्या उत्पन्नाचा विवरणपत्र भरताना परदेशातील सर्व गुंतवणुकी, सर्व बँक अकाउंट, तिथे मिळणारं उत्पन्न याचा तपशील हा विवरणपत्रात देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि असं न केल्यास त्याला फार मोठा दंड म्हणजे 10 लाख रुपयाचा दंड, त्याची एक तरतूद आपल्या इन्कम टॅक्सच्या कायद्यात आहे. बऱ्याच परदेशातनं परत भारतात आलेल्या लोकांना ह्याची कल्पना नसते. ते भारतातलं उत्पन्न दाखवतात, टॅक्स रिटर्न वेळेवर भरतात, आपलं सगळं भारतातलं उत्पन्न भरून त्याच्यावर तर टॅक्सही भरतात, मात्र परदेशातली त्यांची गुंतवणूक ते दाखवत नाही.
अशी जर गुंतवणूक दाखवायची राहिली असेल आणि विवरणपत्र मूळ सादर झालं असेल तर आता मी सगळ्यांनाच प्रेक्षकांना सांगेन की 31 डिसेंबरच्या आत तुम्ही परदेशातील गुंतवणुकीचा पूर्ण तपशील देऊन तुमचा फॉर्म पुन्हा सुधारित फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला हा मोठा दंड जो अदरवाईज लागू शकतो तो वाचू शकेल. त्यामुळे परदेशातनं भारतात निवासी झालेले आपले सगळे प्रेक्षक मला वाटतं ह्याचा विचार करतील. त्यांनी जर परदेशी गुंतवणूक किंवा परदेशातनं मिळणारं उत्पन्न, मालमत्ता काही जरी आपल्या त्यांच्या मूळ विवरणपत्रात दाखवली नसेल तर मात्र सुधारित विवरणपत्र 31 डिसेंबरच्या आत फाईल करून ते सगळे त्यातले मुद्दे दाखवून तुम्हाला हा दंड टाळता येईल.
सर, शेवटचा प्रश्न की आपण आता निवासी भारतीयांबद्दल बोललो, आता अनिवासी भारतीयांचा जो प्रश्न आहे की त्यांना असं वाटतं की भारतात त्यांचं कोणतंही फारसं उत्पन्न नाहीये, तरी पण त्यांनी टॅक्स रिटर्न आता उशिरानं सादर करावा का?
हो, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बऱ्याच अनिवासी भारतीयांचं भारतात काही ना काही फिक्स डिपॉझिट असतात, काही ना काही भाडं मिळत असतं, काहीतरी उत्पन्न असतं, परंतु त्यांची अशी समजूत असते की ते 7 लाखाच्या खाली आहे, त्यामुळे रिटर्न भरण्याची गरज नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 3 लाखाच्या वर उत्पन्न असेल जरी कर लागला नाही तरी income tax रिटर्न भरणं हे अनिवार्य आहे. त्यामुळे अशा सर्व अनिवासी भारतीयांनी विवरणपत्र भरावं, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, बऱ्याच अशा अनिवासी भारतीयांचा टॅक्स भारतात कापला जातो. म्हणजे बऱ्याचशा लोकांना याची कल्पना नसते, त्यांचा टॅक्स जास्त दराने कापला जातो. म्हणजे 1 लाख उत्पन्न असेल तर निश्चित income tax लागणार नाही, पण 1 लाखावर 30,000 रुपयाचा TDS कापला गेलेला असेल. माझं म्हणणं असं आहे की भले तुमचं उत्पन्न टॅक्सेबल लिमिटच्या खाली आहे, भले विवरणपत्र भरण्याची तुम्हाला गरज नाही कायद्याने, कारण 3 लाखाच्या खाली आहे, पण तुमचा 30,000चा कापलेला टॅक्स तुम्ही परत मागू शकता. त्याच्यासाठी 31 डिसेंबर ही शेवटली संधी तुमच्या समोर उपलब्ध आहे. त्यामुळे अशा सर्व अनिवासी भारतीयांनी किंवा आता जे प्रेक्षक आपला कार्यक्रम बघतात त्यांची मुलं जर परदेशात असतील आणि त्यांची इथे जर बँक खाती असतील किंवा बँकेत जर FD असतील तर अशा परदेशातल्या मुलांना त्यांनी सांगून इथे विवरणपत्र, अर्थात ते तिथूनही भरू शकतात ऑनलाईन पद्धतीने, विवरणपत्र जर भरलं तर त्यांना मोठा परतावा इथे मिळू शकतो. त्यामुळे अनिवासी भारतीयांनी जागरूक होऊन भारतातल्या आपल्या उत्पन्न दाखवून कदाचित परतावा त्यांना मिळू शकतो, याचा फायदा त्यांनी आता ते घेऊ शकतात.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर आज आपण टॅक्स बद्दल बोलत होतो आणि टॅक्स आणि 31चा नेमका काय संबंध आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आमचा हा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा आणि पुन्हा आपण पुढच्या आठवड्यात नव्या विषयासह भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा NDTV Marathi. धन्यवाद.